कार्यकारिणीच्या अनुषंगानं आयोजित या मीटिंगच्या अध्यक्षस्थानी असलेले आमचे मोठे बंधू संजय भाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय कृष्णाभाऊ पाटील, त्याचप्रमाणे तुमच्या आमच्यामध्ये सर्वांपर्यंत व्हॉइस मीडिया पोहोचवण्यासाठी अहोरात्र ज्यांनी अगदी शून्यातून विश्व या जिल्ह्याभरात ह्या व्हॉइस ऑफ मीडियाचं जाळं पसरवण्याचं काम केले आदरणीय बगाडे साहेब, त्याचप्रमाणे आता ज्यांच्या खांद्यावर या व्हॉइस ऑफ मीडियाची सर्व पत्रकारांच्या विकासाची आणि त्यांना एकत्रीकरण, संघटन मजबूत करण्याची जबाबदारी दिलेली असे कार्याध्यक्ष इंगळे साहेब, त्याचप्रमाणे पत्रकारिता क्षेत्रात अनेक वर्षापासून काम करून संपूर्ण पत्रकारिता ही कशा प्रकारे केली गेली पाहिजे, नवीन पत्रकारांना घडवल्या गेलं पाहिजे, अशा विविध क्षेत्रावर काम करून विविध प्रश्नांना वाचा फोडणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भोजने साहेब, त्याचप्रमाणे आता ज्यांच्यावर या शेगाव तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे आदरणीय नानासाहेब पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र ज्यांच्याकडे जिल्ह्याच्या प्रवक्ता पदाची जबाबदारी आहे भाऊ, त्याचप्रमाणे आता नवनियुक्त सर्व पदाधिकारी आणि संपूर्ण पत्रकार बांधवांनो, मीडिया ही संघटना आज तुम्ही आपण सर्वजण बघतो की नेमकं व्हॉइस ऑफ मीडिया काय आहे, तर बऱ्याचशा लोकांना ज्यांनी शिबिरं अटेंड केले असतील, ज्यांनी कार्यक्रम बघितले असतील, ज्या या कार्यक्रमात गेले असतील, त्यांना निश्चितच माहीत आहे की व्हॉइस ऑफ मीडिया काय काम करते, नेमकं काय काम करते. तर त्यातली थोडीशी माहिती ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारितांच्या संबंधित नुसतं पत्रकारिता क्षेत्रावर काम नाही करत, तर त्याची पारिवारिक जबाबदारी बघते, त्याच्या मुलांची शैक्षणिक जबाबदारी बघते, त्याच्या आरोग्याची काळजी घेते, विविध क्षेत्राचा विचार करून त्याचा रोजगार कसा वृद्धिगत होईल याच्यावर सुद्धा विचार करणारी संस्था पत्रकारांची आणि आजच्या काळात समजा महाराष्ट्रात, राज्यात सगळ्यात मोठी संघटना विविध राज्यात काम करते आहे, देशात आणि विदेशापर्यंत पोहोचलेली ही संघटना व्हॉइस ऑफ मीडिया. पत्रकारांच्या बऱ्याचशा संघटना आहे मित्रांनो, पण या संघटना काम करताना काहीतरी व्यक्तीच्या अवतीभोवतीच ती संघटना फिरत राहिली. आदरणीय संस्थापक जे संदीपजी काळे साहेब आहे, आपले जे प्रदेशाध्यक्ष आहे आदरणीय अनिल म्हस्के साहेब, या लोक इतक्या ब्रॉड विचाराचे लोक आहे. यांनी ही संघटना ज्यावेळेस स्थापन केली, बऱ्याचशा गोष्टीवर विचार केला, अनेक प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले. त्या अनेक प्रश्नांची उत्तरं काढत काढत ही संघटना आज एक छोटासा वृक्ष लावला, त्याचा वटवृक्ष झालेला आहे. संपूर्ण तळागाळातील बांधावरचा पत्रकार हा त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केला. त्याला सुद्धा सन्मान देण्याचं, या संघटनेत सामावून घेण्याचं काम केलं. यूट्यूब चॅनल, सोशल मीडियातून काम करणारे पत्रकार त्या ठिकाणी सोबत घेतले. साप्ताहिकाच्या माध्यमातून काम करणारे पत्रकार त्या ठिकाणी घेतले. सांज दैनिकाच्या माध्यमातून काम करणारे पत्रकार सोबत घेतले. दैनिकात काम करणारे पत्रकार घेतले. जर दुर्लक्षित घटक होता, मोठमोठ्या संघटना आहेत, त्या संघटना फक्त मोठ्या पदाधिकाऱ्यांनी आणि मोठ्या पत्रकारांना त्या ठिकाणी सन्मान देते, काही ठराविक संपादकांना सन्मान देते आणि ज्याची चालती आहे, जो आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल त्यांना जवळ करते. परंतु दुर्लक्षित जो शेवटचा घटक आहे, ज्याच्यावर जो निर्भीडपणे कोणत्याही प्रश्नाची बाजू मांडायसाठी तयार असतो, असा पत्रकार, त्याची बाजू कोणतीही संघटना घेत नाही, त्याचा आवाज उचलण्याचं काम व्हॉइस ऑफ मीडियानं केलेलं आहे. मी अभिमानाने त्याचं सांगू शकतो. व्हॉइस ऑफ मीडिया काम करताना तुमच्या मुलाबाळांचा विचार करते, तुमच्या आईवडिलांचा विचार करते. आरोग्य विमा काढण्याचं काम केलेलं आहे, मुलांना दप्तर पुस्तक वाटप करण्याचं काम केलेलं आहे. अशा बऱ्याचशा प्रश्नावरती व्हॉइस ऑफ मीडिया काम करते आहे. मित्रांनो, व्हॉइस ऑफ मीडियाचे अनेक असे उपक्रम आहे. आताच दादांनी सांगितलं की बाबा आमचं पत्रकार भवन, अनेक ठिकाणी पत्रकार भवन निर्माण करायसाठी ज्या ज्या पत्रकारांनी पुढाकार घेतला त्याच्या पाठीशी व्हॉइस ऑफ मीडिया राज्यापासून तर जिल्ह्यापर्यंतचे संपूर्ण पदाधिकारी त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहिलेले आहे. या व्हॉइस ऑफ मीडियानं पत्रकारांची वसाहत निर्माण करायचे प्रश्न काही काही ठिकाणी मार्ग लावलेले आहे. पत्रकारांचे आताच इन्शुरन्स काढले गेलेले आहे. म्हणजे जो विचारच आपण डोक्यात कधी आणला नाही, हा विचार जर कोणाच्या डोक्यात आला आणि पत्रकार सुरक्षित असला तर तो भरभक्कम असला, त्याचा रोजगार जर निर्भीडपणे चालत राहिला तर तो इतरांचे प्रश्न निर्भीडपणे मांडू शकल, असा विचार घेऊन चालणारी संघटना ही फक्त व्हॉइस ऑफ मीडिया आहे, असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्या व्हॉइस ऑफ मीडियाचे आपण सर्वजण घटक होत आहे. ही व्हॉइस ऑफ मीडिया मजबूत झाली पाहिजे, तळागाळात गेली पाहिजे. एक एक व्यक्ती जो पत्रकार आहे, जो सर्वसामान्यांचे प्रश्न शासनापर्यंत मांडू इच्छितो, जो सर्वसामान्यांना न्याय देऊ इच्छितो आणि त्याच्यावर जर अन्याय झाला, त्याच्या बाजूने जर कोणी उभं राहत असेल तर व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहील, या तीळ मात्र शंका नाही. आपण सर्वांनी या संघटनेला मजबूत करण्याचं काम, आता नानासाहेब आहेत, आपले भाऊ आहेत, अमोल भाऊ आहेत वगैरे सर्व मंडळी आहे, सर्व फहीमभाई, अशी सक्षम मंडळी या ठिकाणी शेगाव तालुक्यात आलेली आहे. सर्वांनी मिळून मिसळून आपल्या सर्वांना सोबत घ्यायचं. आपला कोणाची गटतट नाही, आपले कोणाशी वाद नाही, आपल्याला फक्त पत्रकारांच्या हितासाठी काम करायचा एक संकल्प आपण सर्वांनी आपल्या मनात गाठायचा आहे.